गंगापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे संजय विठ्ठलराव जाधव यांनी दोन हजार दोनशे सत्याऐंशी मतांच्या दणदणीत फरकाने विजय मिळवत शहराच्या राजकारणावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले आहे. या विजयासह राष्ट्रवादी काँग्रेसने नगरपरिषदेवर स्पष्ट बहुमत मिळवत सत्ता काबीज केली असून विरोधकांना मोठा धक्का दिला आहे. गंगापूर नगर परिषद निवडणुकीत एकूण प्रभागांमधून राष्ट्रवादी काँग्रेसला अकरा जागा मिळाल्या आहेत. भाजपाला सात जागा मिळाल्या असून शिवसेना उबाठा गटाला एक जागा तर एक जागा अपक्ष उमेदवाराकडे गेली आहे. विशेष म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेसला एकही जागा मिळवता आली नाही. त्यामुळे या निवडणुकीत दोन्ही पक्षांचा मोठा पराभव झाला आहे. या निकालानंतर शहरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. विजयानंतर संजय जाधव यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. कार्यकर्त्यांनी एकमेकांचे अभिनंदन करत जल्लोष व्यक्त केला. यावेळी शहरातील विविध भागात विजय मिरवणूकही काढण्यात आली. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
खरं तर ही निवडणूक जनतेनेच हातात घेतली होती. ही निवडणूक धनशक्तीविरुद्ध जनशक्ती झाली. आमदार साहेबांनी खूप जोर लावला, त्यांनी त्यांच्या पक्षासाठी, त्यांच्या पक्षाच्या उमेदवारासाठी जोर लावला. आमचे उमेदवार खरे तळागाळातील गरीब घराण्यातले होते, जे सामाजिक चळवळीत कायम पुढं असणारे असे आमचे सर्वत्र जनमानसात प्रतिमा चांगली असलेले उमेदवार असल्यामुळे आम्हाला हे यश मिळालं.
बरं, अ, एवढं स्पष्ट बहुमत तुम्हाला जनतेने दिलं, नेमकं काय कारण आहे?
हे भाजपच्या नगराध्यक्षाच्या काळात जी दैना झाली लोक नागरिकांची, सगळ्यात मोठं म्हणजे पाण्याचा जो सात वर्षात लोकांना भोगावं लागलं यातना, पाण्या वाचून गंगापूरला बाज बाजूला राहावं लागलं, त्या जनतेने आज हे मतदानाच्या पेटीतून रोष दाखवून दिला.
बरं, आता तुम्ही आता स्पष्ट बहुमत आलं तुम्हाला, सगळ्यात पहिले तुम्ही जनतेला, आता गंगापूर शहरातील जनतेला अ, कशाला प्राधान्य देणार आणि पाणी किती दिवसात देणार?
आता आम्ही पाण्याचा तर प्रश्न अजून आम्ही ज्यावेळेस नगर परिषदचा कारभार हातात घेऊ तिथली परिस्थिती बघून आज काय तिथं त्यांची, कारण सात वर्ष आमचं काही तिथं प्रतिनिधित्व नसल्यामुळं त्या ठिकाणी आजची पाण्याची काय परिस्थिती आणि आपल्याला काय करता येईल याचं नियोजन बनवून आमचा मानस असा राहील की उन्हाळ्याच्या आत म्हणजे मार्चपर्यंत लोकांना दोन दिवसात कमीत कमी फिल्टरचं पाणी द्यायचा आमचा मानस आहे.